मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करूनही कायमस्वरूपी रोजगार न मिळाल्यामुळे राज्यातील एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षित युवक युवती संतप्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर नागपूर विधानभवनावर आज नेत्रदीपक आणि लक्षवेधी विराट चॉकलेट मोर्चा काढत शासनाचे लक्ष वेधण्यात आले. सरकारने अकरा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून घेतल्यानंतरही युवक युवतींना अपेक्षित शासकीय आणि खाजगी आरोग्य संस्थांमध्ये रोजगार देण्यात आलेला नाही. त्यामुळे बेरोजगारी वाढते आहे, मानधन कमी आहे आणि भविष्य धोक्यात आहे, अशी भावना मोर्चेकऱ्यांमधून व्यक्त झाली आहे.
हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि युवा प्रशिक्षण संघटनेतर्फे आज विधान भवनावर विराट चॉकलेट मोर्चा काढण्यात येत आहे. नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या ह्या आहेत की माननीय तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी चॉकलेट देऊन, म्हणजे लाडका भाऊ योजना चांगली होती, चॉकलेट असं म्हणता येणार नाही, पण चा- <clears throat> एक चांगली योजना आणली होती, लाडका भाऊ लाडकी बहीण योजना. त्यातील हे लाडका भाऊमध्ये पहिल्या सुरुवातीला सहा महिने, नंतर पाच महिने असा कार्यकाळ त्यांचा होता आणि त्या अनुषंगाने पाच महिने सहा महिन्याचा कार्यकाळ संपला त्यांचा. पण आता अकरा महिन्यानंतर या मुलांचा पुढं काय सहा हजार, आठ हजार, दहा हजार या पगारावरती ही मुलं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतात. त्यातला जर एक भाग बघितला, शिक्षण डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल किंवा ग्रामपंचायत असेल, वेगवेगळ्या माध्यमातून करतात. तर आहे या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देतो असं वचन तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं होतं. मग तो दिलेला शब्द का पाळत नाहीत? तो शब्द पाळावा याकरता सांगली जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, देहूमध्ये केलं, नागपूरला केलं, नाशिकला केलं आणि आता पुन्हा एकदा हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगानं नाशिकमध्ये आम्ही आंदोलन करतोय. जर या मागण्या मान्य होत नसतील तर मग अशा योजना काढल्याच कशाला? हे कुठेतरी काम करत होते. या मुलाचं तुमचं शिक्षण काय झालं दादा? बी एस सी झालंय. तुमचं झालं शिक्षण काय झालंय? एम एस सी झालंय. या माणसाचं शिक्षण काय तुमचं किती झालंय? एम ए डी एड झालंय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यांचं जर शिक्षण झालं असेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर हे लोक रस्त्यावर उतरत असतील, या ताई तुमचं शिक्षण काय झालंय? M A B Ed. आज हे लोक शिक्षण शिकून या मुलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ जर निर्माण होत असेल तर मला सांगा, सरकारने अशा योजना आणल्या कशाला? कशासाठी हे सरकार या लोकांचा अंत बघतंय? जर ह्या मुलांना जिवंत ठेवून मारण्याचा विचार जर दिसत असेल तर आम्ही रस्त्यावरतीच याच ठिकाणी आजपासून अमरण उपोषण करण्याचा इशारा देखील मी या माध्यमातून देतोय. आता इथे चटई आणलेले, गादी आणलेले, याच ठिकाणी जर मागण्या मान्य होत नाहीत, अहो एकीकडं काल शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करतो म्हणून, आणि एकीकडे सांगतोय की आम्ही भेट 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 भेटायला वेळ नाही म्हणून. मग अशा जर परिस्थितीमध्ये सरकार जर करत असेल तर ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ह्याच ठिकाणी आम्ही उपोषणाला बसतो. धन्यवाद.
राज्यात विविध ठिकाणी तुम्ही सत्र आंदोलन केलेले आहे, तरी सरकार तुमच्याकडे लक्ष म्हणजे लक्ष नाही देत आहे, मग समोरची भूमिका काय असणार?
नाही, आता आमरण उपोषण करतोय. आता मरणापेक्षा दुसरं काय? आता मा- काय राखेल होतून घ्यावं काय तर काय पेट्रोल बंद झाले ना. ह्याच्या व्यतिरिक्त मॅडम काय राहिलं नाही शिल्लक.
काय काय म्हणजे?
आता आता अमर उपोषण, रस्त्यावरतीच अन्नत्याग अन्नत्याग उपोषण करणार आहे. आता उपाशी मरतोय म्हणून तुम्हाला सांगतोय, तर ह्याच्या पुढे आणि काय करायचं? ह्याच्या पुढे तुमच्या नावाने चिटून मरून जातो.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.